नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, सरकार मान्य ग्रामीण उद्धार सोसायटी कामठी, रजिस्टर नंबर दिला आहे एकशे शहाण्णव ऑब्लिक सत्याहत्तर ठ द्वारा संचालित स्वर्गीय संतोषराव रडके हायस्कूल, ॲड्रेस सिल्ली, तालुका कुही, जिल्हा नागपूर. You DISE number दिला आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे अकरा चार दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक. या ठिकाणी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक सेवक पदभरती करण्यात येत आहे. पदाचे स्वरूप कनिष्ठ लिपिक सेवक शंभर टक्के अनुदानित स्वरूपात या ठिकाणी भरण्यात येत आहे. पात्रता कनिष्ठ लिपिक सेवक या पदासाठी any graduate, typing Marathi, Hindi, English, त्याचबरोबर M S C I T. पदाचा तपशील व जातीचा प्रवर्ग खुला. खुल्या प्रवर्गातून ही जागा, कनिष्ठ लिपिक सेवकाची जागा या ठिकाणी स्वर्गीय संतोषराव रडके हायस्कूल या हायस्कूलमध्ये भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: उपरोक्त पात्र उमेदवारांनी दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस शनिवारला सकाळी दहा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत या वेळेत, शाळेचे नाव दिले आहे नूतन सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मेन रोड, कामठी, जिल्हा नागपूर येथील कार्यालयात स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्यांच्या झेरॉक्स प्रती काढून साक्षांकित करून प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवाराने प्रत्यक्ष इंटरव्ह्यूला, मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. हेडमास्टर, नूतन सरस्वती विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, कामठी. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, समन्वय समिती, ग्रामीण उद्धार सोसायटी, कामठी, जिल्हा नागपूर. संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिले आहेत. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, ग्रामीण उद्धार सोसायटी कामठी, संस्था कोड दिला आहे, द्वारा संचालित सरस्वती उच्च प्राथमिक शाळा, मेन रोड, कामठी, जिल्हा नागपूर. मित्रांनो, शाळेचे नाव आहे सरस्वती उच्च प्राथमिक शाळा, मेन रोड, कामठी, जिल्हा नागपूर. माध्यम मराठी ऑब्लिक हिंदी, शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. माध्यम आहे मराठी ऑब्लिक हिंदी. ग्रामीण उद्धार सोसायटी कामठीद्वारा संचालित सरस्वती उच्च प्राथमिक शाळा, मेन रोड, कामठी, जिल्हा नागपूर या शाळामध्ये पवित्र पोर्टल प्रणाली टप्पा दोनद्वारे शिक्षक भरती सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव graduate teacher, standard six to seven.
ग्रॅज्युएट टीचरची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग इयत्ता सहावी ते सातवीकरिता. माध्यम मराठी ऑब्लिक हिंदी. संवर्ग जातीचा प्रवर्ग O B C, other backward class, इतर मागासवर्गीय या संवर्गाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग इयत्ता पहिली ते सातवीकरिता. पदे एक जागा भरण्यात येत आहे. व्यावसायिक व शैक्षणिक पात्रता B S C D Ed, B S C D Ed ही शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आहे. Graduate teacher standard six to सेवनकरिता. T E T oblique C T E T, तर या ठिकाणी T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय विज्ञान, गणित. मानधन सोळा हजार रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप एक, समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदांचा तपशील. ओ बी सी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. समांतर आरक्षणा व्यतिरिक्त ओ बी सी या प्रवर्गातून एक जागा भरण्यात येत आहे. ओ बी सी एक या प्रवर्गातून भरण्यात येतील. इच्छुक उमेदवारांनी वरील पदासाठी पसंतीक्रम नमूद करून ही दिलेली पोर्टल आहे H double T P S colon double slash dot T I T दोन हजार बावीस dot Mahateacher recruitment dot O R G dot in हे संकेतस्थळ आहे. या पोर्टलवर अर्ज ऑनलाईन करावेत. दोन, सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, समन्वय समिती, ग्रामीण उद्धार सोसायटी, कामठी. मोबाईल नंबर, पहिला संपर्क क्रमांक nine four double two eight zero eight one four six आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six zero seven two zero seven one one three. Headmistress, Saraswati Upper Primary School, Main Road, Kamthi, District Nagpur. जाहिरात क्रमांक तीन, शिक्षक पाहिजेत. M I Teli English Medium School and Junior College. मित्रांनो, शाळेचे नाव M I Teli English Medium School and Junior College. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, शैक्षणिक विभाग ज्युनियर कॉलेज. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed, M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed. विषय दिले आहे मॅथ्स, फिजिक्स, बायोलॉजी, गणित, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र. पदसंख्या ज्युनियर कॉलेजसाठी एकूण सहा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय दिले आहे मॅथ्स, फिजिक्स आणि बायोलॉजी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शैक्षणिक विभाग माध्यमिक शिक्षक. माध्यमिक शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M A, B A, B Ed. विषय दिले आहे इंग्लिश, हिंदी, मराठी. मित्रांनो, या ठिकाणी माध्यमिक शिक्षक या पदासाठी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड चालेल किंवा बी ए बी एड चालेल आणि विषय आहे इंग्लिश, हिंदी आणि मराठी. एकूण सहा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शैक्षणिक विभाग प्राथमिक शिक्षक. प्राथमिक शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B S C, B A oblique D Ed.
आणि एकूण आठ जागा प्राथमिक शिक्षकाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, शैक्षणिक विभाग पी टी शिक्षक, शैक्षणिक पात्रता B A B P Ed, एकूण दोन जागा या ठिकाणी पी टी शिक्षकाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, शैक्षणिक विभाग संगणक शिक्षक कॉम्प्युटर टीचर या शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M C A oblique B C A, एकूण दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी स्पष्ट उमेदवारांना सूचना देण्यात आल्या आहे. इंग्रजी माध्यमाचे जे काही उमेदवार आहे या पदासाठी पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज व पासपोर्ट फोटो सहित प्रत्यक्ष मुलाखतीसाठी रविवार वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठीक दहा वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत हजर राहावे. मुलाखतीचे ठिकाण ठिकाण M I Teli English medium school, Khadka road, Mohammed Ali road, Bhusawal. आणि हा फोन नंबर दिला आहे zero two five eight two two four eight four zero six. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. मित्रांनो, काही व्ह्युअर जे आहे ते काही वेगळ्या पद्धतीने कमेंट्स करतात. विषयाला अनुसरून जाहिरातीमध्ये जर काही डिफिकल्टीज असेल तर त्या अनुषंगाने कमेंट्स केलेल्या बऱ्या. वायफळ कमेंट्स करू नये. विषयाला धरून काही अडचण आल्यास अशा पद्धतीच्या कमेंट्स व्ह्युअर्सने केले तर बरे होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.